शुभम जांभळे यांची आता फायनल बसलेली आहे, ते आता फायनलचे मानकरी ठरले. तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
Thank you.
आणि आज कसं काय वाटतंय, आज फायनल बसलेली आपली?
आज बऱ्याच दिवसातून अं, बैल मैदानात काढलेली आहेत.
म्हणजे ह्या वर्षी.
हा,
ह्या वर्षात ह्या वर्षाचा पहिलाच म- मैदान आहे बैलांतरी पहिला.
म्हणजे आज पहिला गुलाल आहे आपला या
हम्म.
हा, मग प- ह्या वर्षातला पहिलाच मैदान आहे, पहिलीच फायनल.
वर्षातला दोन हजार. किती काय बसली?
एक मिनिट तेरा सेकंद हा फायनल बस.
एक मिनिट तेरा सेकंदाला बसलेली आहे. आणि मागच्या वेळेला काय बसली होती?
मागची आपली कोकण हिंद केसरीला चौथा नंबर बसला एक मिनिट पाच सेकंदाला आणि फायनल पण एक मिनिट पाच सेकंदाला बसली, पण आपली उन्हातून गाडी लागली ना, एक वाजता बहुतेक ग्राउंड आला आपला, तर उन्हात उन्हामुळे थोडा फरक पडला, नाही तर एक मिनिटाच्या आतच आली असती गाडी तिथे.
चौथा बसला होता. म्हणजे आज तुमचं बैलांना नाव चांगलं लौकिक केलेलं आहे आणि आज तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रामुळे सुद्धा प्रसिद्धी मिळाली आहे.
हा,
एक टॉपची जाकी म्हणून तुम्हाला आज ओळखलं जातं आणि तुमचं गावाचं सुद्धा नाव निघालेलं आहे. तर याच्याबद्दल काय सांगाल त्यांच्याविषयी?
शुभम जांभळे यांची गाडी जवळजवळ नव्वद पासून ती आज तागायत दोन हजार पंचवीस पर्यंत ही फायनल ही
हा,
नंबर
त्या नव्वद पासून ते आज दोन हजार चोवीस पर्यंत एक नंबरच काढते, हा कायम फायनल मध्ये असते आणि त्याची तेवढी मेहनत आहे.
म्हणजे कायम फायनल मध्ये असतेस, कायम गुलालात आहे. हा,
म्हणजे नुसतं काय बैलगाडा म्हणजे किंवा बैल शर्यत म्हणजे नुसती नाही, पण त्या बैलाचं संगोपन करणं, त्याला दररोज सरावाला नेणं, हा त्याचा द- द- ह्याचा व्यवसायच आहे, तो
जनता
म्हणजे तो एक छंदच आहे, त्यांना नादच आहे तो त्या बैलगाडी क्षेत्राचा.
छंदच झालेला आहे. हा हा
तर आतापर्यंत किती काय नंबर वगैरे बसले आपले फायनल वगैरे किती काय बसले?
भरपूर
फायनल झाल्या तरी भरपूर झाले असतील.
म्हणजे ह्या वर्षाची त्याची पन्नास फायनल झाले असते आणि ह्या वर्षाची पहिलीच फायनल एक नंबर,
म्हणजे पन्नास एक फायनल झाले. पहिली फायनल आहे म्हणजे तशी
दोन हजार पंचवीस ची
नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे.
नवीन सुरुवात.
हा, चल.
कुठे कुठे काय गाडी वगैरे हाकलली होती आपली?
आता मानगावपासून सुरुवात करत आलो आपण.
माणगाव मध्ये सुद्धा गाडी हाकलता, म्हणजे
हा, मानगावमध्ये पहिला नंबर आहे.
मानगावला सुद्धा एक नंबर.
एक नंबर असतो, म्हणजे तिकडे सुद्धा म्हणजे गाजवलेलं आहे मैदान.
हा, तिकडे मानगाव.
आणि आपल्या महाड तालुक्यात सुद्धा तुम्ही आज गाजवताय आणि एक टॉपची चाकी म्हणून सुद्धा आज तुमची प्रसिद्धी आहे तसं बघायला गेलं तर.
हा हा
आणि गावाचं नाव सुद्धा तुम्ही नाव लौकिक केलंय, तर ह्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला त्यांच्याविषयी?
त्यांचा अभिमान वाटतो आम्हाला. कमीत कमी पंचावन्न ढाल त्याच्या घरामध्ये बांधले लावलेले आहेत. ते लोक बाहेर, हा, जे लोक बाहेर होतात ते खरंच ढाली बघायसाठी जातात, बैल बघायसाठी बाहेरचे लोक समाजात.
जे एवढे नंबर त्यांचे आतापर्यंत बसलेले आहेत. हा, हा. म्हणजे एक अभिमान वाटण्यासारखं आहे त्यांचा, एवढ्या नाव लहान वयामध्ये नाव लौकिक झाले.
हा, अभिमान वाटतो. आणि आमच्या गावाचं पण त्याचे नाव लौकिक झाले ते. हा, लौकिक झाले.
नुसता शुभम नाही, पण हा ते गावाचं नाव आहे हो.
हो. हा, आणि गावात खरंच पाठीमागे गाडी.
नुसता शुभम म्हणजे शुभम एकटी शुभमची गाडी नाही,
नियोजन
हा,
हे आमच्या सगळं ग्रामस्थांचा त्यांचा सहकार्य असतो.
सुरज जाधव, तेजस वाडकर,
हा, सर्व ग्रामस्थ बरोबर असतात.
तुम्हाला सहकार्य कोणाचं काय लागतं?
आणि हा नाव हा नुसता शुभम,
सगळ्यात जास्त ह्या दोघांचा सहकार्य असतो, नयन मांगडे. हा हा, सगळं नियोजन करायचं असेल ना, हे नयन मा- मांगडे, तेजस वाडकर आणि सूरज जाधव यांचं नियोजन असतं सगळं.
म्हणजे ते सतत तुमच्या बरोबर सोबत असतात,
बरोबर.
आणि सगळ्या पोरांचा सपोर्ट असतो आपल्याला. हा, बाकी नियोजन हे करतात बाकी, आणि सपोर्ट सगळ्यांचा. आणि पांडू शेटे आपले असतील.
थोडं जातो आतमध्ये.
हा, ते आता कुठे गेले काय माहिती.
त्यांचा मोलाचा सहकार्य असतो. म्हणजे गाडी नेणं आणणं हा त्यांचा मोलाचा सहकार्य आहे.
ते सगळ्यात एक पाठी आहे, तेव्हा तिकडे.
म्हणजे ते सतत त्यांच्याबरोबर सोबत असतात प्रत्येक, म्हणजे याच्यामध्ये ते सहभागी.
ए, ते घ्या सगळे.
शुभम जांभळेची कुठे पण गाडी असून दे, अख्खा गाव आमचा असतो शर्ती बघायला, खास गुलालात असतो म्हणतं ते कुठे पण असून दे शर्ती.
म्हणजे गावकऱ्यांसुद्धा यांच्या आवड एक
हा हा ते अलिबागला त्यांना माहिती आहे कायम गुलालात गाडी असते ती.
काय
कुठे पण गाडी मानगावला टाकून दे, अलिबागला टाकून दे, तरी मोपरे सर्वे जाणार, मोपरेची पोरं त्यासाठी.
म्हणजे एवढे एक गावाचं नाव झालेलं आहे, खोबरे गावाचं नाव आहे.
हा, गावाचं नाव आहे. हा, मोपरे गावाचं नाव आहे.
ज्या मैदानात गाडी जाणार तिथं म- मैदान गाजूनच येणार.
गाजवून येणार म्हणजे एवढी गॅरंटी आहे गावाला.
गा- गाजून येणारच, गुलाल उडूनच येणार.
तुमचं अभिनंदन आणि अशीच गुलालात कायम गाडी राहू दे आणि कायम तुमचं या वर्षी फायनल बसला पाहिजे.
Thank you, thank you.
चला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.